हा, कुणाला घेऊन चालीस केक?
अगं आमच्या सराचा बर्थडे आहे आज.
कवा? होय.
हं म्हणून जाईल आम्ही.
हा, कवा केला होता ही केक?
की होय अं, सकाळी म्हणजे नाही रा, रात्री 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 मी अभ्यास करायला होते का तेव्हाच केला होता.
कवा? होय.
हं, जाऊ का मग आता लवकर सर आले तर आमचे.
अं, जा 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 लवकर. आलेत का आज?
हं उद्या.
बर.
हा. पूर्ण काय बॅकग्राऊंड दिसतंय. अरे एवढी सजावट कशाची आहे चालू आज? आणि दोन्ही सरांचा बर्थडे वाटतं की आज? आणि मग सरांसाठी काय केक बिक आणलाय का नाही तुम्ही? कुणी कुणी काय काय आणलंय? ठीक आहे स्प्रे का उडवायचा का? अरे तुम्ही केक आणलाय का? म्हणजे सरावर लय जीव दिसतोय तुमचा. कसाला सराला फक्त गुलवायला लागला केक खाऊ घालून, म्हणजे मारू नाही म्हणून त्यांनी. <laughs> तर बघा मित्रांनो, ही आमची जिल्हा परिषद शाळा. तर आज का नाही आमच्या शाळेतील म्हणजे आमच्या मुलांच्या शाळेतील तसं तर आमचे बी गुरुजीच होते ते आम्हाला शिकून गेलेलेच आहे ती. आणि त्यांचा जन्मदिवस आज म्हणजे वाढदिवस साजरा करतायत. तर बघा किती उत्साही मुलं त्यांची तयारी करताना. ए आज सजावट काय काय आणली का? नुसतं फक्त केकच आणलाय? दोघांचा बी आज सेलिब्रेशन करून टाकायचा.
मी पळत जाते.
अरे लावा लवकर लवकर फुगे, सरला मिटिंगला जायला उशीर होतोय.
आवरा आवरा पोरांनो.
काय चाललंय बघा, अतिशय सुंदर असा मुलांनी केक आणलेला आहे सरांसाठी. ए केक केक कुणी आणलाय रे? केक कुणी आणलाय? इकडे वर ये, वर ये, चल पलीकडून ये, पलीकडून समोरून. इथं पुढे पुढे तिथं समोर. हा. तर बघा सरांच्या बर्थडे दिवशी केक आणणारी मुलगी म्हणजे तुमची आमची लाडकी सुनबाई उर्फ नकुशा. किती रुपयाचा केक आणला नकुशा?
आठशे.
हा का तू आलास, तुला माहित नाही.
मला माहित नाही.
तर मुलांनो, या ठिकाणी आपण आज वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आज आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री निपाणीकर सर यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम, त्याचबरोबर त्यांच्या वाढदिवसाची तारीख आहे बघा तीस जानेवारी आणि माझा पण वाढदिवस एक फेब्रुवारीला असतो. तर आपल्याला तुम्हाला माहिती आहे की कालच आपल्याला सरांचा वाढदिवस साजरा करायचा होता, परंतु सर प्रशिक्षणाला असल्यामुळे ते केजला गेले होते, ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत, म्हणून आपण आज त्यांना बोलवून घेतलेलं आहे. आणि माझा उद्या वाढदिवस आहे, तर आपण यावर्षीपासून असं ठरवू की सर हा दोघांचाही वाढदिवस एकतीस जानेवारीला आपण साजरा करतो, आहे की नाही? म्हणजे सरांचा एक दिवस लेट आणि माझा एक दिवस बिफोर, पूर्वी, म्हणजे एका दिवसाच्या दोन दिवसाच्या फरकावर असल्यामुळं दोनदा साजरा करण्याऐवजी तो आपण एकाच हा एकाच दिवशी साजरा करण्याचा ठरवू आणि तो योग या ठिकाणी सुवर्ण योग या ठिकाणी आपण साधलेला आहे.
मधला मार्ग मधला मार्ग निवडू.
या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी आपलं जे आपली जी शाळा आहे, शाळा हे ते कुटुंब असतं आणि या कुटुंबाचे जे घटक आहेत, बोलायचं नाही रे लेकरांनो, ऐकताय का तुम्ही? हा, मग यामध्ये विद्यार्थी असतात, पालक असतात, शिक्षक असतात, शिक्षकेतर कर्मचारी असतात. या कुटुंबातील सर्वजण म्हणजेच या ठिकाणी आपल्याला दररोज चांगल्या प्रकारचा जे शालेय पोषण आहार आहे ते शिजून देण्याचं काम करणाऱ्या ज्या काकू आहेत आपल्या सुलोचना भोसले, तसेच त्यांना या कार्यामध्ये मदत करणारे मदतनीस म्हणून जे आपल्याकडे आहेत काकूंचे सुपुत्र, आपल्या विद्यार्थ्यांचे पालक प्रणव भोसले यांचे वडील दत्तात्रय भोसले हे देखील आपल्या शाळेमध्ये कार्यरत असतात. त्याचबरोबर आपल्याकडे अंगणवाडी आहे, तुम्हाला माहिती आहे. अंगणवाडीमध्ये नेमकंच नव्यानं ज्यांची नियुक्ती झालेली आहे, काय नाव त्यांचं? सुप्रिया, हा सुप्रिया गुजरताई यांची देखील या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस म्हणून, बरोबर ना, मदतनीस म्हणून त्यांची एक दोन महिन्यापूर्वी नेमणूक झालेली आहे, त्या देखील आपल्या या परिवारामध्ये आहेत. त्याचबरोबर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक निपाणीकर सर असतील, मी स्वतः, आणि नेहमी आपल्या शाळेला प्रत्येक कार्याला पाठबळ देणारे, नेहमी ज्यांची आपल्या शिक्षकांना विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप देणारे, प्रेरणा देणारे आपल्या गावचे नागरिक, आपल्या विद्यार्थ्यांचे पालक राहुल सोनवणे देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. तर या ठिकाणी सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. तसेच आपण सर्व विद्यार्थी, हा सगळा कार्यक्रम आपल्यावर आहे, म्हणजे हा कार्यक्रम यशस्वी करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला श्रोत्याची भूमिका घ्यायची, आपण शांतपणे हे ऐकून घ्यायचंय, प्रतिसाद द्यायचा आहे. मग या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आता मी आपल्या शाळेतील मुली आणि एक तीन मुलींनी समोर यायचंय आणि बाकीच्या आपल्या ज्या अंगणवाडीच्या मदतनीस आहेत सुप्रिया गुजर यांनी या ठिकाणी सरांचं, त्यानंतर माझं या ठिकाणी काय करायचंय, औक्षण करायचं, त्यासाठी पुढे यावं अशी मी त्यांना विनंती. समोर तुम्ही तिथंच थांबा पलीकडे. या समोर पुढे नंतर आहे. हे रुमाल काय करू? रुमाल देऊ का?
बोला, तुम्हाला हा.
हा, हे मुली एक पाच जणी आधी हे लावा.
हम्म. आणि कुंकू लावायचं, पुन्हा तांदूळ असं टाकायचं.
नुसती साखर दे.
शिकून घ्या ना पोरींनो. <laughs> हा.
हा, आता तिघी जणी सोबत धरून नुसतं बाबा फक्त. चला.
तीन आणखी एक घ्या.
हा
सुदर्शन राजनंदिनी चार पाच होते ना.
हा हा बाबा. हा चला, आ- आता दुसऱ्या सरांचं गेला लगेच. हा बा, साखर द्या, लय तांदूळ उधळू नका.
तांदूळ देतात. ह्यानी कुणीतरी माझ्या आईने गायला साखर तांदूळ दिले, कडा कडा करतोय.
हम्म.
नाही वाढायचं नाही. हा, ते बंद फिरवायचं.
ए हा, आता तुम्ही दोघं विकून एकाला केक चारा की तुम्ही त्यांना चारा. हा, हॅपी बर्थडे म्हणा. हा नक्षी, तू चार की.
चला बसून घ्या,
ए थांबा थांबा थांबा.
खाली बसायचं.
ए सरला लावू नका रे, त्यांना मीटिंगला जायचंय.
बस बस, अरे तसं नसतंय, खाऊ दे.
ए खाली बसा आता.
खायला द्या ना.
ए या थोडा थोडा केक घ्या सगळे.
बस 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 खाली.
व ते आडे सर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याबद्दल सर्व विद्यार्थी व या ठिकाणी उपस्थित असणारे मॅडम तसेच भोसले आणि सर्व कार्यक्रमाचे मूळ म्हणजे सोनवणे राहुल हे या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी वाढदिवसासाठी जी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
चला आता आणि सर त्यांच्या भावना व्यक्त करतील, त्यांना कसं वाटलं त्यांच्या हा परिवारामध्ये.
डोळ्यावर काय करतो?
नाही नाही. ए, चुप बसायचं.
तर बघा मुलांनो,
ए
या ठिकाणी राहुल सोनवणेंना सांगितल्याप्रमाणे की वाढदिवसाचं जे या ठिकाणी आपण समारंभ आयोजित केला, त्या वाढदिवसाच्या सत्काराला उत्तर देताना मी आपणास माझे मनोगत आपल्यासमोर व्यक्त करतो. पहा की वाढदिवस म्हणजे एक आनंदाचा क्षण असतो. आज ज्या तुम्हाला काय अडचण आहे का?
ए कोण
अडचण होईल का? बसायची काय अडचण? बोलतात का बरं? कारण ऐकायचं ना, कुणीही बोलायचं नाही. बसता येत नसलं तर पाठीमागं सरकून बसा नीट. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये, या धावपळीच्या युगामध्ये आपण खूप व्यस्त असतो. आता तुम्ही लहान मुलं आहात, तुम्ही सध्या आनंदी आहात, कारण की तुमच्या घरच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या खूप कमी आहेत. काय जबाबदारी आहेत तुमच्या मागं? शाळेत येणे, शाळा शिकणे, अभ्यास करणे, हे की नाही, पुन्हा जेवण वगैरे करणे, आराम करणे, इतक्या लिमिटेड जबाबदारी आहेत. पण ज्यावेळेस आपण मोठे होतो, म्हणजे साधारणपणे आपलं लग्न वगैरे होतं, विवाह झाल्यानंतर खूप जबाबदाऱ्या वाढतात. मग या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण वावरत असताना आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद मिळवायचा असतो, आनंदी राहायचं असतं. आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये वावरत असताना आज या शाळेकडून आम्हाला एक वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रम आपण आयोजित करून तो आनंद आमचा द्विगुणित केलेला आहे. आणि या ठिकाणी सर्वांनी मिळून एका उत्साहामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये आपण या कार्यक्रमाचे आपण भागीदार झालेला आहात. या ठिकाणी आपल्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान शिकारे सर, तसेच आपल्या कॅम्पवरील संस्थेतले थके सर या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. त्यांचे देखील या ठिकाणी आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करू. या ठिकाणी सर
हॅलो, इथं वाढदिवस साजरा करावा निपाणी सरांचा.
हा टाळ्या वाजवून स्वागत करा.
हा.
हॅलो, ऐकू आलं का?
हा, आजच
थांबा थांबा थांबा. पोरांनो, ते फोटो घ्या. चला घ्या बरं लवकर. काय करावं त्या फोनला बी. ही फोन व्हिडिओ कॉल करा लवकर. व्हिडिओ कॉल करा.
बघा.
कट करतो.
ओके करा सर.
कोशिश करा ना.
अरे फोन मध्ये आली काय?
नमस्ते sir, happy birthday.
अरे याचा इकडे काहीतरी सहकार्याचे वाढदिवस आहे.
Happy birthday म्हणलं. हॅपी. थांबा थांबा, ती केक खाऊ घालून द्या. बघा, केक केक देतो, केक देतो. या बघा, इकडे बघा. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, बघितलं का? बघितलं का?
आकारा आकारा.
हा, अरे हो, हा?
हा, सरचा बी आहे.
त्यांचा बी आहे का वाढदिवस?
सरचा बी आहे. Very good. हे
गौरव काढतो आता.
गुजर सर, आडे सरांचा सुद्धा वाढदिवस आहे बरं का.
धन्यवाद धन्यवाद.
आडे सरांचा सुद्धा वाढदिवस आहे.
हिच्यापाशी बस.
इकडे बघा,
उद्या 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 आहे.
इकडं हो ग, दप्तरापाशी ना.
इकडे बघा बाबा.
उद्या उद्या साजरा करतो.
हो काय, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. हा घ्या.
टाळ्या वाजवा.
निघत होता की.
आणि आमचा फोटो काढा काढायचा फोटो.
खरं काढतो आता.
काय करावं गुजर सरला बी, काय नाही.
आता काढायला बघ तू जर.
हॅलो, अहो ते झालं, आता मला फोटो घेऊ द्या थोडं, थांबा. फोटो घ्यायचं मग काढलं तुमच्या फोन येत सारखेच.
लागत नाही ग.
मला फोटो घेऊ द्या अगोदर.
काढायला काढायला काढायला.
ए, काय झालं रे फोटो?
हा थांबा थांबा एक मिनिट. हा हो थांबा एक मिनिट.
ए सिद्धे, फोटो घे.
हो, चला करा सुरू.
नाही पण माझ्या फोटो मध्ये राहतात ना, मोबाईल मध्ये.
ते पाठी दे ना राहुल.
हट पाठी.
ए सचिन, काढ.
थांबा ना, मी नसतोय, तुमचं असतंय.
घेतलं
हा घे फोटो, घे बरं फोटो, घ्या घ्या घ्या.
घ्या.
हा, घे फोटो. घेतला का? ओके.
तर हजार निघले
तुमचा बी घ्या बरं नाही
घेतलं मी घेतलं.
करेक्ट हजार.
थोडासा घेतलं बरं.
वाईट बोलतो.
थोडासा फोटो. हा घे फोटो.
ए, कॅमेऱ्यावरचा हात काढ.
घेतला का रे? निघाला ना?